लोकांचा सर्वांगीण विकास केवळ भाजपकडूनच शक्य, आमदार अमरीशभाई पटेल. हिना गावितांना विजयी करा असे प्रतिपादन आमदार अमरीशभाई पटेल यांनी सुळे येथील सभेत केले. लोकांचा विकास कसा करता येऊ शकतो याचे नियोजन करण्याची आणि अंमलबजावणीची क्षमता केवळ भारतीय जनता पक्षातच आहे. केंद्र आणि राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार असल्यास विकासाला दुप्पट चालना मिळू शकेल. माझ्यासह खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार काशीराम पावरा यांनी शिरपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामं केली आहेत, ती कायम राहावीत. समाजाच्या अखेरच्या घटकापर्यंत फायदा पोहोचवायचा असेल तर भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी वीस एप्रिलला सुळे येथे आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या.
आपण एकच गटाचे आहे सगळे. आपले तालुक्याचे नेते, माजी शिक्षण मंत्री अमरीश.
Satpuda Varta न्यूजसाठी अंबादास सगरे यांचे रिपोर्ट. पाहत रहा Satpuda Varta news.